बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली बदलापूर मधील एका नामांकित अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे आणखी धक्कादायक बाब म्हणजे याबाबतची तक्रार देण्यासाठी या मुलींच्या कुटुंबीय बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गेल्यानंतर त्यांना गुन्हा दाखल होण्यासाठी तब्बल बारा तास ताटकट ठेवण्यात आली त्यामुळे पोलिसांच्या कारभाराबाबत संताप व्यक्त होतोय आढावा घेतलाय आमचे बदलापूरचे प्रतिनिधी कृष्णा महाले यांनी बिरो रिपोर्ट लोखीन वृत्तवाहिनी महत्वाची गोष्ट ही आहे की पालकच मेडिकल करून आले होते आणि त्या मेडिकल रिपोर्ट्स बघितल्यानंतर आमची पण तळपायच्या मस्तकाला गेली की बदलापूर शहरामध्ये असे प्रकार घडतात पालकांशी बोलणं झाल्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाला बरोबर घेऊन शाळेचे जे मॅनेजमेंट आहे यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेलो पण तिथे बदलापूर पश्च पूर्वेच्या ज्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत शितोळे मॅडम त्या शितळे मॅडमची जी उत्तरं आम्हाला मिळाली ती खरोखर खूप हास्यास्पद होती आणि त्यांनी पालकांवर दबाव टाकायचा प्रयत्न चालू केला त्यामुळे दुपारी साडेबाराला आम्ही जे गेलो होतो त्या शाळेमध्ये त्यानंतर तिथून जवळजवळ रात्री साडेबारा वाजता संबंधित आरोपीवरती गुन्हा दाखल झाला आणि एवढा वेळ म्हणजे रात्री सा दुपारी साडेबारा ते रात्री साडेबारा एवढा वेळ पोलिसांनी घालवला याचा अर्थ असा आहे की बदलापूर शहरातल्या राजकीय लोकांकडनं त्या शाळेवरती किंवा त्या पोलिसांवरती प्रेशर असणार आणि त्यामुळे त्यांनी तो वेळ घालवला आणि रात्री एक वाजता संबंधित पीडित ज्या मुली आहेत त्यांचा मेडिकलसाठी त्यांना घेऊन जाण्यात आलं आता काय गुन्हा दाखल करण्यात आला त्या पोक्सांतर्गत गुन्हे दाखल झालेला आहे आणि दोन्ही ज्या पीडित मुली आहेत त्या पीडित मुलींची देखील मेडिकल झालेली आहे आणि आत्ता दुर्दैवाची गोष्ट ही आहे की बदलापूर पूर्वेला जर गुन्हा दाखल होतो आणि संबंधित आरोपी जो आहे तो बदलापूर पश्चिमेच्या लॉकअपमध्ये त्याला ठेवलेला आहे मग त्याला पोलीस पोले प्रशासन जे आहे ते प्रोटेक्शन का म्हणून देत आहे याचा जाब विचारण्यासाठी बदलापूर शहरातल्या सर्व राजकीय पक्षाच्या महिला आम्ही आज तिथे जमलो होतो आणि पोलिसांकडनं आम्हाला असं उत्तर मिळालं की तुम्ही जर सरकारी कामात अडथळा आणलात तर आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करू पण माझी पोलीस प्रशासनाला पण विनंती आहे की तुम्ही बदलापूर शहरातल्या महिलांचा आता अंत बघू नका कारण बदलापूरमध्ये ग्रामीण आणि शहरी भागामध्ये मिळून जवळजवळ तस पाच ते, तर तर ते, ते चार ते पाच पोक्सांतर्गत गुन्हे दाखल झाले त्याने आरोपी फरार आहेत त्यामुळे मनसेतर्फे लवकरच आक्रमक भूमिका तर घेण्यात येईलच आणि बदलापूर शहरातल्या सर्वपक्षीय महिला ज्या आहेत त्या लवकरच बदलापूर शहर बंद करायच्या तयारीत आहेत नाही खरं तर त्या मुलांच्या पालकांनीच हा जो प्रकरण आहे ते उघडकीस आणलं त्यांनी आपल्या स्वतः मुलींचं शासकीय ह्याच्या प्रायव्हेट ह्याच्यामध्ये त्यांनी तेन चेक त्यांचं चेकअप करून घेतलं आणि त्यानंतर जेव्हा ते पहिल्यांदा शाळेत गेले तेव्हा त्यांना शाळेतर्फे कुठलीही दाद भेटली नाही त्याच्यानंतर ते, ते पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि जेव्हा त्यांनी गुन्हा नोंदवायचा प्रयत्न केला तेव्हा जे पूर्वचे जे वा... पूर्व पोलीस स्टेशनचे जे वरिष्ठक आहेत त्यांनी हा गुंदा गुन्हा नोंदवायला खूप हलगर्जीपणा केला म्हणजे पा प्रत्यक्ष मी म्हणेन की ए सी पीपर्यंत जेव्हा ए सी पी आले इकडे बदलापूरमध्ये त्याच्यानंतर त्यांनी हा गुन्हा म्हणजे तब्बल बारा तासांनंतर त्यांनी हा गुन्हा गोंदवले नोंदवलेला आहे मग एवढा वेळ ह्या पोलीस प्रशासनाला गुन्हा नोंदवायला का लागला किंवा मग जेव्हा तिच्या मेडिकल करायची वेळ आली तेव्हा पोलिसांचं असं सरळ म्हणणं होतं की आमच्याकडे गाडी नाही आहे आम्ही थांबलो आहे गाडीसाठी मग प्रशासन नक्की काय करते आता ही काही पहिली केस नाही आहे ह्याच्या आधीही त्या नेपाळी मुलीची केस झालेली होती आणि पॉक्सोच्या अंडर आपल्या ग्रामीणमध्ये दोन शहरामध्ये चार ह्या एवढ्या जर केसेस होत आहेत तर मग प्रशासन नक्की नक्की करत आहे तरी काय आणि पूर्णपणे ह्याला ह्या गोष्टीनं जे गुन्हेगारांना दबाव टाकण्याचा प्रयत्न इथे होत आहे हे प्रकरण कुठेतरी थांबवावं किंवा ते दबावं असा हा प्रयत्न होत आहे आणि त्याची जेव्हा आज आम्ही त्या विषयात जर आम्ही निवेदन घेऊन गेलो तेव्हा तर मॅडम चितोळे मॅडम तर जागेवरती नव्हत्या त्यांना आम्ही कित्येक फोन केले त्या फोनही उचलत नव्हत्या आणि त्या ह्याच्याबद्दल पुढे काही बोलायलाही तयार नाही अतिशय हलगर्जीपणा त्यांनी या प्रकरणामध्ये दाखवलेला आहे त्या आरोपीला अटक करण्यात आली त्याच्यानंतर तो पूर्वच्या पूर्वच्या पोलीस स्टेशनच्या जेलमध्ये न ठेवता त्याला पश्चिममध्ये हलवलं आलं आम्ही जेव्हा तिकडे गेलो तेव्हा आमचं म्हणणं आहे की त्याला पश्चिमच्या जेलमध्ये का ठेवण्यात आलं त्याला पूर्वेमध्येच का नाही ठेवलं तर त्यांचं असं म्हणणं होतं की त्याच्या सेफ्टीच्या हिशोबाने मग तुम्ही एका गुन्हेगाराची सेफ्टी बघताय आणि मग इकडच्या बदलापूरच्या आमच्या महिलांच्या आणि मुलींच्या सेफ्टीचं काय त्याबद्दल तर तुम्ही इतका हलगर्जीपणा दाखवताय जी शाळा आहे एवढी नामांकित शाळा आहे मग तुम्ही जेव्हा कामावरती ठेवता तेव्हा तुम्ही त्यांचं काही बॅकग्राऊंड चेक करत नाही का आणि सर्रच त्यांचं असं म्हणणं होतं की नाही आमच्या कॅम्पसवरती हा प्रकार घडलेलाच नाही म्हणजे उद्या जेव्हा ह्यांच्या घरामध्ये ह्यांच्या बायकापुरांवरती ही वेळ येईल तेव्हा ह्यांचे डोळे उघडतील का तेव्हाही हेच उत्तर देणार आहेत का की नाही हे प्रकार काही असं घडलेला नाही आहे म्हणून अतिशय लाजरवाणी अशी ही गोष्ट आहे आणि सगळ्याच पक्षातल्या महिलांना मी तर आव्हान करीन की हे कुठल्या तरी एका पक्षाचं किंवा राजकारण साईडला ठेवून हे बदलापूरच्या प्रत्येक महिलेने ह्या केसमध्ये बाहेर येण्याची गरज आहे रस्त्यावरती येण्याची गरज आहे आणि या पोलीस प्रशासनालाही जाब विचारायची गरज गरज आहे आणि त्याशिवाय त्या शाळेला देखील गरज आहे कारण तुम्ही जर मुलांची फीज घेता जर फीज नाही भरली तर तुम्ही त्यांना शाळेत परीक्षेला नाही बसू देत तुम्ही त्यांचे रिझल्ट थांबवता आणि मग अशा प्रकरणाच्या वेळेस तुमचं कुठे जातं सगळं अटेन्शन ज्यामुळे सगळ्याच गोष्टींकडे लक्ष वेधून घेण्याचं गरज आहे आणि कुठेतरी प्रत्येक महिलेने आज रस्त्यावरती उतरण्याची गरज आहे पाऊल काय असणार पुढचं पाऊ पाऊल तर जसं आम्हाला सांगण्यात आलं की त्याला आता कोर्टात हजर करणार आहेत आणि त्याची पुढील प्रक्रिया जी आहे ती सुरू करणार आहेत पण आमचं म्हणणं हे ते शाकी बदलापूरमधल्या प्रत्येक शाळेने त्यांच्या सेक्युरिटी जी मुली शिकायला येतात त्यांच्याविषयीची सेक्युरिटीकडे गांभीर्याने बघायला पाहिजे आणि ह्याच्यासाठीच आम्ही मंगळवारी त्या शाळेमध्ये जाणार आहोत आणि आम्ही त्या शाळेच्या ज जे कमिटी आहे त्यांना आम्हाला जाब विचारायचं आहे की नक्की का हे काय आणि जर हे प्रकरण वारंवार आज त्या माणसाने तिकडे आज दोन मुलींबरोबर हे प्रकरण घडवलं कशावरून की, आजून आजून विक्टिम्स की, विक्टिम्स की, की अजून तिकडे अजून नसतील असे कितीतरी असतात की जे नंतर पुढे येत नाहीत कारण समाजाची भीती असते किंवा अजून काही मग जर शाळात जर प्रकरण प्रकरण हे प्रकरण दाबवण्याचा हे प्रयत्न अशा गुन्हेगारांना वावच भेटणार आहे आणि कुठेतरी हे थांबलं पाहिजे जर पोलीस प्रशासनाने या बाबतीत हलगर्जीपणा केला जसं मागच्या केसमध्ये झालं शितोळे मॅडमनी पंधरा दिवसात आम्ही आरोपीला पकडतो पण पंधरा दिवसांनी आरोपीच फरार झाला तर हे प्रकरण जर ह्या बाबतीत झालं तर आम्ही सर्व पक्षीय महिलांनी हे ठरवलेलं आहे की आम्ही बदलापूर बंद करू आणि ह्यांना सळोखी पळोखडून सोडू जोपर्यंत ह्या ह्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही काय यांचा पिछा सोडणार नाही